सरक आहे.
आली आली व लखाबाई ती जरा न ग शिववरी, चोळी पात बिळाची घडी ग आडव गेलं या गाव करी. चोळी पात बिळाची घडी ग आडव गेलं या गाव करी. म्हणून आली आली लक्ष्मी ती जर राहना या शिववरी, आणि चोळी पातळाची घडी म्हणले आयर घेऊन आडवं गेले तर गावकरी. म्हणून त्या लखाबाईचा करतावा सांगायचं कसा. आणि ती आली व लखाबाई तिचा शेंदगराचा माता, आली आली व लखाबाई तिचा शेंदगराचा माता, आशा मरवनाच्या धाकाव हात जोडती येता जाता. आशा मरणाच्या भ्यानग हात जोडती येता जाता. आणि त्या लखाबाई एवढी करडा कोल्हापुरी, आसन वया खंडा मध्ये आयना हलगवली दोरी. आसन वया खंडा मध्ये ग बायना हलगवली दोरी. आणि त्याली ग लखाबाई क्यास सोन्या गाईच्या तारा, आली आली वा लखाबाई केस सोन्या गाईच्या तारा, बाईचा सुटला तिचा वारा ग दुनिया कापती धरू जरा.
लावा म्हणजे
अगे!
लावा घ्या साहेब, चला काय नाव
चल बलवण करणीच उजण करणीच चांग भलं, सात जणी बहिणीच चांग भलं.
सांग भले. आई लखाबाई गंगाच्या ग काठी राही, झाडा झुडपातून लिंबू झेली ग जाई. सतवाची लखाबाई वाकी वाज डाव्या पायी ग वाज डाव्या पायी, वाज डाव्या पायी ग वाज डाव्या पायी ग वाज डाव्या पायी. आई लखाबाई गंगाच्या ग काठी राही, झाडा झुडपातून लिंबू झेली ग जाई. सतवाची लखाबाई वाकी वाज डाव्या पायी वाज डाव्या पायी ग वाज डाव्या पायी. डाव्या डोळ्याला आई दृष्टी आधारी, डाव्या नाना तुझे हसून आली. डाव्या डोळ्याला आई दृष्टी आधारी, डाव्या नाना तुझे हसून आली. गर्जना करून भीती कोरडा मारून गेला धरणी खाली घाबरून. सतवाची लखाबाई वाकी वाजना अंगळी भयान दात वासाची घास, अंगळी भयान दात वासाची.
वाघ झालं बाई, वाघ झालं बाई ग, वाघ झालं बाई, वाघ झालं बाई ग, वाघ झालं.
विराट कोल्हापूरच्या आईचं चांग भले,
कोल्हापूरच्या आईचं चांग भले, सात भले, चांग भले, शिवारच्या आईचं चांगले
चांग
हळू.
उधे उधे बोल माता की जय.
बोल बरे लक्ष्मी आईचं चांग भले.
लिंबू द्या लवकर.
चल पिलव्याच्या आईचं चांग भले, साधने बहिणीचं चांग भले, मनुष्य चांग भले.
चांग भले. कापूर द्यायचा का?
हा.
तो का देताय?
ऐ राजा, उधे, उधे.
जय.